उदगीर शहरात बर्ड फ्लूचा शिरकाव. उदगीर शहरामध्ये 13 तारखेपासून काही कावळ्यांचा असाधारणपणे मृत्यू होत असल्याचे आढळून येत आहे.
उदगीर शहरामध्ये गेल्या 13 तारखेपासून कावळ्यांची असाधारण मरतणूक आढळून येत होती. 13 तारखेलाच पशुसंवर्धन विभागाने याचे नमुने म्हणजे मृत कावळे हे आपण राज्यस्तरीय पशु रोग अन्वेषण प्रयोगशाळा औंध पुणे तसेच निषाद म्हणजे हाय सिक्युरिटी प्रयोगशाळा भोपाळ येथे याचे नमुने पाठवण्यात आले.
मृत कावळ्यांना एव्हियन इन्फ्लुएन्झा ए बर्ड फ्लू हा विषाणू आजार झाल्याचे निष्पन्न झाले.
होते. त्याचे सकारात्मक जे रिपोर्ट्स आहेत, अहवाल, हे काल अव्हियन इन्फ्लुएन्झासाठी पॉझिटिव्ह आलेले आहेत.
तसा अहवाल भोपाळ वैद्यकीय प्रयोगशाळाकडून प्राप्त झालाय. तर कावळ्यांचा मृत्यू झालेल्या परिसरातील 10 किलोमीटर त्रिज्येतील क्षेत्र अलर्ट झोन घोषित करण्यात आले आहे. तसेच बाधित क्षेत्रात नागरिकांच्या हालचाली, पक्षी प्राण्यांच्या वाहतुकीला प्रतिबंध घालण्यात आले असून अलर्ट झोनमधील कुक्कुट पक्ष्यांचे सर्वेक्षण, वैद्यकीय नमुने संकलित केले जाणार आहेत. त्यामुळे या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना हाती घेतल्या असून यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या अध्यक्ष वर्षा ठाकूर घुगे यांनी प्राण्यांमधील संक्रामक व सांसर्गिक रोग प्रतिबंध व नियंत्रण अधिनियम 2009 अन्वये आदेश निर्गमित केले आहेत. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.